अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि अन्न व शेतीमाल वाया जाणे टाळण्यासाठी शीतगृह महत्वाची भूमिका बजावतात मात्र हा एक भांडवली खर्चिक उद्योग असून मिळण्यास बराच वेळ लागतो त्यामुळे बहुउद्देशीय शीतगृह उभारणे राष्ट्रीय हिताचे ठरेल जेथे विविध अन्न पदार्थ तसेच शेतकऱ्यांकडून शेतीमाल साठवता येतील परंतु वाढत्या वीज दरामुळे हा व्यवसाय मोठ्या संकटात सापडला आहे महावितरणने मागील काही वर्षात वीज दरात मोठी वाढ केली असून यंदाही तीव्र दरवाढीचा प्रस्ताव ठेवला आहे शीतगृह उद्योग टिकवण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून मदतीची गरज असल्याची महाकोल स्टोरेज असोसिएशनने मागणी पत्रकार परिषद केली आहे महावितरणने आता जी वीज नियामक आयोगाकडे जो प्रस्ताव दिलेला आहे वीज दरवाढीचा तो लागू करू नये तो शीतग्रह उद्योगासाठी खूप अन्यायकारक राहील आणि शीतग्रह उद्योग हा डब येईल अशी आमची भूमिका आहे त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे आमचा की या प्रवर्गामध्ये कृषी वीज दरचा जो प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये जे सर्व शीतगृह येतात त्यांना तो प्रवर्ग महावितरण द्यावा आणि त्यासाठी फूड सेफ्टी स्टँडर्ड ऑफ स्टँडर्ड ॲक्ट ऑफ इंडिया या लायसन्समध्ये ज्या अन्नपद्धताची त्यांनी लिस्ट दिली आहे त्या लिस्ट ती लिस्ट ग्राह्य धरून ते अन्नपद्धार्था स्टोरेज करत असतील शुतगृह मालक तर अशा सर्व प्रकारच्या शुतगृह शुतगृहांना हा कृषी वीज दराचा प्रवर्ग मिळावा अशी आमची भूमिका आहे किती वाढला आहे ते दर किती वाढ छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे आता जो प्रस्तावित वीज दर आहे तो छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये याच्यामध्ये पाच पटीने वाढ झाली आहे आणि ती उद्योगांना न सोसणारी आहे आणि हा जर नवीन दरवाढ प्रस्तावित दरवाढ जो नियामक आयोगाने जर मान्य केला तर हा जो उद्योग आहे हा डबेशन राहणार नाही दोन हजार तेवीसमध्ये जी वाढ झाली होती ना त्याच्या त्याच्या कम्पेअरला दोन हजार दोन हजार तेवीस ते पंचवीस जे टेरिफ दिलं होतं एम वी आर सीने मंजूर करून त्याच्या पिशोवाढीचं पर्सेंटेज वाईस बघितलं एस कॅटेगरी मध्ये आता अडोतीस टक्के वाढ दिलेली आहे प्रस्तावित आणि एलटी कॅटेगरी जी आहे सेम आ, सेम याला कोल्ड त्याला वाढ दिलेली आहे तेवीस ते पंचवीसच्या टेरीपासून आतापर्यंत म्हणजे पन्नास टक्के वाढ ह्या म्हणजे टेरिक शॉक समजतो याला याला टेरिक शॉक म्हणतात हा टेरिक शॉक सेकंड टाइम आम्हाला मिळतोय एलटी मध्ये आणि एस टी मध्ये पण तर असे टेरीप शॉप द्यायला अलाउड नाही आहेत आम्ही त्याच्या आग्रेस गेलो पण होतो पण त्याची काय सुनावणी झाली नाही तर आमची हीच विनंती आयोगाला की बो ज्या हिशोबाने तुम्ही ही कॅटेगरी फॉर्म केली दोन हजार दहामध्ये ज्या उद्देशाने की ब इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आहे फूड फूड सेफ्टीच्या हिशोबाने आणि फूड वेस्ट होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं आहे ते तुम्ही आत्ता पण ते ग्राह्य धरून त्याच्यामधली सब्जेक्टिव्हिटी काढावी एप एसीसीआयप्रमाणे ते लागू करावं कि लोकर वदर वदर, लोकर की ज्या लोकांना एपीसीसीआयचं लायसन आहे ते पदार्थ ठेवणार त्या लोकांना ही कॅटेगरी द्यावी आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्याकडे बघा एवढीच मागणी नमस्कार